शिवरायांबद्दल आक्षेपार्ह बोलले, अडचणीत सापडले. राहुल सोलापूरकरांच्या घराबाहेर पोलिसांचा बंदोबस्त. दिलगिरी व्यक्त करूनही शिवप्रेमी नाराज. अंधश्रद्धा विरोधी कायदा देणाऱ्या राज्यातच राजकारणी घाबरतात. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष श्याम मानव यांची टीका. रेड्याचा बळी देण्याचं कृत्य शिक्षेस पात्र असल्याचंही वक्तव्य. पुणे बेंगलोर महामार्गाच्या कामात दिरंगाई. आमदार अतुल भोसले आक्रमक. कामाला मुदतवाढ देण्यास अतुल भोसलेंचा विरोध. छत्रपती संभाजीनगरात बिल्डरच्या मुलाचं अपहरण. दोन कोटींच्या खंडणीची केली मागणी. मुलाला घरापासून शंभर मीटरवरून पळवलं. नराधम बापाने स्वतःच्याच मुलाला तापी नदीमध्ये फेकलं. बायकोसोबतच्या भांडणात मुलाचा घेतला जीव. धुळ्यातल्या थाळनेरमधील घटना. गोवंश करणारा गोवंश तस्करी करणारा ट्रक उलटला. तीस ते चाळीस जनावरं ठार.